नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. आणि हे सगळी तयारी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आहे मला परत एकदा 50 प्लेट मटार पॅटीसची ऑर्डर. तर छान असे सगळे मटार निवडून घेतलेले आहे, लसूण सोलून घेतलेले आहे आणि ते चटणीसाठी पुदिना साफ करून घेतलेला आहे. छान अशी हिरवीगार कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, मिरच्या साफ करून घेतलेल्या आहे. छान अशी तयारी झालेली आहे. आता आपण पॅटीस बनवायला घ्यायचं आहे. बटाटे छान उकडून घेतलेले आहे. लसूण, हिरवी मिरची आणि वाटाणे छान मिक्सरला बारीक करून छान शिजवून घेतलेले आहे. ते हिरवी मिरची, आलं, लसूण आणि मटार छान मिक्सरला बारीक करून आणि छान शिजवून घेतलेले आहे आणि एकदम थंड करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला ते छान मिक्स करता येतात. इथे भरपूर सारे पॅटीस मी बनवलेले आहे. तीच कढई ठेवलेली आहे कारण 100 पॅटीस तळायचे आहे. आणि इकडे थोडं पॅटीसला असे हे लावून ठेवलेलं आहे. आणि आज शिल्पा नाही आहे, शिल्पाच्या मुलांचं गॅदरिंग आहे आज, त्याच्यामुळे शिल्पा आज नाही आहे, त्याच्यामुळे सगळं एकटीलाच करायचं आहे मला. आणि अशा पद्धतीने सर्व पॅटीस बनवून, तळून, थंड करून आणि छान बॉक्समध्ये भरून ठेवलेले आहे. कारण हे पॅटीस जे कस्टमर आहे ते ठाण्याला घेऊन जाणार आहे. आणि केकचे बॉक्स आहे त्याच्यामध्ये मी पॅकिंग केलेलं आहे, कारण अगदी व्यवस्थित असं आणि त्याला आपला लोगो लावून दिलेला आहे, बघू शकता. आणि व्यवस्थित जातील. एका एका याच्यामध्ये 20-20 असे पॅकिंग केलेले आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित जातील, तुटणार नाही. अशा पद्धतीने ह्याची पॅकिंग आपण केलेली आहे. बघू शकता, छान असे बॉक्स पॅकिंग करून ठेवलेले आहे. आणि इथे दिलेली आहे मी चटणी पुदिन्याची.